नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच सासवड फाटीवर बिंजोडची शर्यत पार पडलेली आहे आणि सर्जा आणि टिटवी त्यांच्या विरोधात होते वजीर आणि तेजा. तर मित्रांनो, या बिंजोडच्या शर्यतीमध्ये सर्जा आणि टिटवी हे विजयी ठरलेले आहेत. मित्रांनो, टिटवी या बैलाने सोनहिरा केसरी या मैदानावरही एक नंबर केलेला होता आणि आत्ता सर्जा आणि टिटवी हे बिंजोडलाही येथे एक नंबर करण्यात यशस्वी ठरले आहेत. तर वजीर आणि तेजा हे अपयशी ठरलेले आहेत. परंतु वजीर आणि तेजा तसेच सर्जा यांची पुन्हा एकदा बिनजोड होण्याची शक्यता रणजित सर निंबाळकर यांनी सांगितलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, 15 तारखेला बलमा विरुद्ध छोटा मथुर ही सुद्धा बिनजोडची शर्यत सासवड फाटीवरच होणार आहे आणि पाहूया यामध्ये बलमाला कोणता पैरा असणार आहे. त्याचबरोबर छोटा मथुरला सुद्धा चांगलाच पैरा असणार आहे. तर ही एक बिनजोड आपणास सासवड फाटीवर पाहावयास मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, बकासूरसाठी सुद्धा एक पुढे मैदान येत आहे आणि या मैदानावर नक्कीच आपणास बकासूर दिसणार आहे. ते मैदान आहे 14 तारखेचे भाळवणी येथे 14 तारखेला जे काही एक आदत एक बैल असे मैदान होत आहे, त्या मैदानावर बकासूर नक्कीच आपणास दिसणार आहे. हे मैदान होत आहे सांगली जिल्ह्यामध्ये आणि या मैदानावर प्रथम बक्षिसासाठी रोख रक्कम ही 1 लाख रुपये आहे आणि इतरही बक्षिसे आहेतच. बरोबर 21 तारखेला सुद्धा पेडगावचे मोठे हिंद केसरी मैदान होत आहे आणि या मैदानाच्या तयारीला सर्व टॉपचे बैल लागलेले आहेत. तर मित्रांनो, आपणास माहीतच आहे की रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि सर्जेच्या जोडीला मथुर अशी चर्चा आहे. परंतु रणजित सर निंबाळकर आजच्या मुलाखतीत सांगितले की सर्जाला पैरा अजूनपर्यंत फिक्स केलेला नाही, नंतर आपण 19 तारखेच्या पुढे पाहू आणि सर्जासाठी पैरा ठरवू. तर मित्रांनो, सर्जा आणि मथुर यांचाच पैरा असू शकतो, कारण सध्या पैरे काही कोणी कोणाला सांगत नाही. तसेच रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर आणि मुंबईचा भुंगा यांचा पायरा आहे आणि हे सुद्धा रणजित सर निंबाळकर सांगत आहेत की सुंदरचाही पायरा अजूनपर्यंत फिक्स झालेला नाही. तर चर्चा सध्या सुंदर आणि भुंगा यांचीच आहे. त्यानंतर पाखऱ्या आणि अर्जुन आहेत, भारत आणि महिब्या आणि बकासूर आणि संभाजीनगरचा लखन अशा प्रकारे पैरे आहेत. तर यांमध्ये सुद्धा बदल होण्याची शक्यता आहे. जर मित्रांनो बदल झालेला नसला म्हणजेच बकासूर आणि लखन यांच्या पैऱ्यामध्ये, तर बकासूर आणि लखन या जोडीला कोणती जोडी टफ फाईट देऊ शकते? एक बाजूला सर्जा आणि मथुर आहेत, तर दुसरीकडे रायफल 8181 आणि रायफलचा पायरा असू शकतो तो म्हणजेच शंभू, बरोबर घरणिकीचा राजा आणि मुंबई द्वारलीचा हरण्या असे पैरे होण्याची शक्यता आहे. आणि हे पैरे सांगण्यात येते की फिक्ससुद्धा झालेले आहेत, परंतु मालकांमध्ये काही त्याची चर्चा झालेली नाही, पब्लिकमध्ये त्याची चर्चा आहे एकूणच. तर मित्रांनो, बकासूर आणि लखन या जोडीला कोणती जोडी टफ फाईट देऊ शकते? हरण्या आणि राजा ही जोडी खूप वेगाने धावत असते, ही सुद्धा कदाचित या जोडीला अतिशय काट्याची टक्कर देऊ शकते. तर दुसरीकडे अर्जुन आणि पाखऱ्या ही जोडीसुद्धा बकासूर आणि लखनच्या जोडीला टफ फाईट देण्यासाठी सज्ज आहे. तसेच सर्जा आणि मथुर ही सुद्धा जोडी फॉर्ममध्ये आहे. आता सर्जाने बिनजोडसुद्धा जिंकलेली आहे आणि मथुर तर फॉर्ममध्ये आहेच. तर या जोडीचा सुद्धा बकासूर आणि लखन या जोडीला टफ फाईट देण्याचा इरादा असणारच आहे. बरोबर रायफल 8181 आणि शंभू हे प्लॉटचे मानकरी जोडी झालेली ही, तर ही सुद्धा अतिशय गाडीला जर स्पीड लागला तर लखन आणि बकासूरच्या गाडीला हे सुद्धा खूप अटीतटीची लढत देऊ शकतात. तो मित्रांनो, लखन आणि बकासूर हे दोनही बैल अतिशय स्पीडचे आहेत, तर यांना मागे टाकणे हे इतर बैलांसाठी मोठे आव्हानच असणार आहे. कारण या बैलांव्यतिरिक्त दुसरेसुद्धा बरेचसे बैल येणार आहेत आणि हे मैदान मोठे आणि हिंद केसरी असल्यामुळे आणि यानंतर मोठे मैदान होणार नसल्यामुळे येथे सर्व बैल आपणास पाहावयास मिळतील आणि खूपच अटीतटीच्या लढतीसुद्धा येथे होणार आहेत. प्रत्यक्षात पाहूया बकासूर आणि संभाजीनगरचा लखन हेच येथे एक नंबरचे दावेदार आहेत अशी चर्चा सर्वत्र आहे. तर पाहूया नक्कीच बकासूर आणि लखन हे प्रथम क्रमांक मिळवत आहेत की सर्जा आणि मथुर हेच प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरत आहेत. त्याचबरोबर घरणिकीचा राजा आणि हरण्या हे सुद्धा पुसेगाव हिंदकेसरीचे मानकरी ठरलेले बैल आहेत आणि हे सुद्धा एक नंबर या मैदानावर करू शकतात. पाखऱ्या आणि अर्जुन हे सुद्धा करू शकतात. येथे बैलगाडा क्षेत्रामध्ये शेवटला काही एक सांगणे कठीण आहे. नक्की कोणती जोडी एक नंबरसाठी पात्र ठरेल हे सांगणे आत्ताच योग्य नाही. आणि तसेच सप्तहिंद केसरी सुंदर आणि गुरुसुद्धा या मैदानावर असणार आहे. तर खूपच अटीतटीच्या लढती एकूण येथे आपणास पाहावयास मिळणार आहेत. त्यानंतर बिंजोडमधील ND Sheth Patil यांचा घरचा साजसुद्धा या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहे. तो म्हणजेच वजीर आणि रायफल 10-10 हे सुद्धा येथे असणार आहेत आणि इतरसुद्धा खूप टॉपचे बैल आपणास पेडगाव हिंद केसरीच्या मैदानावर पाहावयास मिळतील आणि खूपच अटीतटीच्या लढती येथे पाहावयास मिळणार आहेत. तर मित्रांनो धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.